संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील ग्रामदैवत असलेल्या हनुमान मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताह तीस जुलै दोन हजार पंचवीस ते सहा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान होत आहे. विशेष म्हणजे या सप्ताहास अनेक वर्षांची अखंड परंपरा आहे. या सप्ताहानिमित्त हनुमान मंदिर परिसराची आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या सप्ताहात दररोज सकाळी चार ते सहा काकडा भजन, सात ते नऊ ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते एक गाथा भजन, दुपारी एक ते चार श्रीमद भागवत कथा, सायंकाळी सहा वाजता हरिपाठ, तसेच रात्री नऊ वाजता कीर्तन सोहळा होऊन दररोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. नंतर अकरा ते चार हरिजागर होईल. पहिल्या दिवशी सकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत कलशपूजन करून सप्ताहास प्रारंभ झाला. बुधवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ह भ प रामगिरी महाराज म्हणजेच रामेश्वर ट्रस्ट वरवंडी यांचे कीर्तन होणार आहे. तर गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी ह भ प बाबा महाराज म्हणजेच चिंचपूरकर यांचे, शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी ह भ प किरण महाराज हराळे म्हणजे सरलाबेट, शनिवार दिनांक दोन जुलै रोजी ह भ प ओम महाराज आटकळ म्हणजेच आळंदीकर, रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी ह भ प स्वामी दीनानाथ महाराज म्हणजेच ऋषिकेश, सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी ह भ प अर्जुन महाराज चौधरी म्हणजेच कीर्तनकेशरी नांदुरकी, तर मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी राजेंद्र महाराज सदगीर म्हणजे संगमनेर, तर बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवशाहीर ह भ प कल्याण महाराज काळे पाटील म्हणजेच भांतक कुडगाव शेवगाव यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या सप्ताहास भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनासह विविध कार्यक्रम, महाप्रसादाचा आनंद घ्यावा असे आवाहन भजनी मंडळ ग्रामस्थांनी केले आहे.